जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात जागतिक क्षयरोग दिनानिमित्त पंचायतींचा गौरव. दरवर्षी मार्च 24 हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून नंदुरबार जिल्ह्यातील रौप्य प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या टीबी मुक्त पंचायतींचा गौरव जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कांतराव सातपुते यांच्या हस्ते करण्यात आला. वर्ष 2023 मध्ये नंदुरबार जिल्ह्यातील 56 ग्रामपंचायती टीबी मुक्त घोषित करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी 18 ग्रामपंचायती सलग दुसऱ्या वर्षी टीबी मुक्त पंचायत म्हणून घोषित झाल्याने त्यांना रौप्य प्रमाणपत्र देण्यात आले. वर्ष 2024 मध्ये नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 175 ग्रामपंचायत टीबी मुक्त झालेल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे एम सावनकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली टीबीमुक्त पंचायत अभियान राबविण्यात येत असून, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार क्षयरोग विभागाने उत्कृष्ट काम करत राज्यातील पहिल्या तीन जिल्ह्यांमध्ये क्रमांक पटकावला आहे. टीबी मुक्त पंचायतीसाठीचे निकष. टीबीमुक्त ग्रामपंचायत करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींची निवड करण्यात आली होती. या ग्रामपंचायतींचे पडताळणी करून पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतींची संख्या जाहीर केली. या उपक्रमामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात जिल्ह्यात शासकीय अधिकारी, डॉक्टर आदींचा एक रुग्ण सहाय्यता समूह तयार करण्यात आला होता. या उपक्रमामध्ये टीबीमुक्त ग्रामपंचायतींसाठी क्षयरोगाचे निकष पूर्ण केलेल्या ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला. याकरिता वार्षिक 1000 यामध्ये एक किंवा एकापेक्षा कमी निरंक रुग्ण असावा. वार्षिक 1000 लोकसंख्येमध्ये कमीत कमी 30 टीबी संशयित क्षयरुग्ण शोधून त्यांची थुंकी नमुन्याची तपासणी केली. डीएसटी तपासणी झालेली असावी, त्याचे प्रमाण 60% असावे. 100% निक्षय पोषण योजना व पोषण आहार दिलेला निक्षय मित्र असावा. या पात्र ठरलेल्या ग्रामपंचायतींना पहिल्या वर्षी टीबीमुक्त असल्यास कांस्य, दुसऱ्या वर्षी टीबीमुक्त असल्यास रौप्य आणि तिसऱ्या वर्षी टीबीमुक्त राहिल्यास सुवर्ण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण अभियानाअंतर्गत 100 दिवस राबविलेल्या अभियानात नंदुरबार जिल्ह्यातील 175 गाव टीबीमुक्त करण्यात आले आहेत. आज क्षयरोग दिनानिमित्ताने यातील 18 रौप्य पदक प्राप्त ग्रामपंचायतीचा सत्कार करण्यात आला. या ग्रामपंचायतीमधील आरोग्य सेवक, आशा गट प्रवर्तक आणि सरपंचाचा सन्मान देखील करण्यात आला. 7 डिसेंबर ते मार्च 24 अशा 100 दिवसात खेड्यापाड्यांवर टीबीच्या रुग्णाची शोध मोहीम घेण्यात आली आणि टीबी मुक्तीचे अभियान राबविण्यात आले आहे. या संदर्भात जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
टीबी हरेगा, टीबी हरेगा, टीबी हरेल, टीबी हरेल.
टीबी हरेल. टीबी हरेल. टीबी हरेगा. टीबी हरेगा. टीबी हरेगा.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र चव्हाण, जिल्हा क्षयरोग अधिकारी, नंदुरबार. आपण 7 डिसेंबर 2024पासून नंदुरबार जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहीम ही आपण सुरू केली होती आणि त्यात आपण 7 डिसेंबरपासून ते 24 मार्च आजचा दिवस या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक पाड्यात, प्रत्येक गावात जाऊन संशयित क्षयरुग्णांची आपण तपासणी त्या ठिकाणी करण्याचं पूर्ण नियोजन केलेलं होतं आणि आज आपण या ठिकाणी त्या कार्यक्रमाची आपण सांगता करत आहोत. आज जागतिक क्षयरोग दिवस हा 24 मार्च रोजी पूर्ण देशभरात हा साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण टीबी मुक्त ग्रामपंचायत हे अभियान आपण राबवलं होतं. त्यात आपण पूर्ण जिल्ह्याभरातनं 175 ग्रामपंचायत ह्या टीबी मुक्त झाल्या. त्यात 18 ग्रामपंचायत ह्या त्या गावातील प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, त्या ठिकाणी ग्रामसेवक, माझे वैद्यकीय अधिकारी, सामुदायिक आरोग्य अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांचा या ठिकाणी आपण आशा कर्मचारी, आशा गटप्रवर्तक यांचा या ठिकाणी सत्कार केला आहे आणि त्यांना पुढील भविष्यात सुद्धा ते या गावातनं क्षयरोग हद्दपार करण्यासाठी त्यांनी अजून प्रयत्न करावेत व गोल्ड मेडल मिळवावं अशी आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो.